दादा, आपण भाषणात सांगितले की शरद पवार गटामध्ये मी अजून प्रवेश केला नाही आहे, येणाऱ्या काळात उमेश पाटील आम्हाला अजित पवार गटात दिसतील का?
कसं आहे, आपल्याला या मोहोळ तालुक्यामध्ये पक्ष आणि पार्टी हा सगळा विषय बाजूला ठेवून एक जुलमाची सत्ता आपल्याला घालवायची होती. त्यामुळे या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं. मी निवडणुकीच्या अगोदर अजितदादांना देखील सांगितलं होतं की या ठिकाणचं वातावरण राजन पाटलाच्या विरोधात आहे, त्यामुळे त्यांना जर कुठल्या पक्षात जायचं असलं तर जाऊ द्या, आपण त्या ठिकाणी आपला उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू शकतो. परंतु त्या ठिकाणी त्यांनाही असं वाटलं की एवढं पन्नास वर्षाचे त्यांचं साम्राज्य आहे, सत्ता आहे, तर राजन पाटलाचा पराभव होऊ शकत नाही असं कदाचित त्यांचा समज झाला असावा. आणि त्याच्यातून आम्हाला भूमिका शेवटी जनतेशी बांधील राहावं लागलं आणि जनतेशी बांधील राहून आपण राजन पाटलाचा पराभव केला. राहिला प्रश्न पक्ष आणि पार्टी. आता या सगळ्यामध्ये राज्यातलं सगळं वातावरण आपण बघतोय की कुठला पक्ष, कुठली पार्टी, काय त्या ठिकाणी कुणाचंच कशाला ताळमेळ राहिलेला नाही. त्यामुळं सध्या तरी राज्याच्या दृष्टिकोनातून मी न पाहता या मोहोळ मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता वर महायुतीचं सरकार आलेलं आहे, लोकांना फार मोठी आश्वासनं दिलेली आहेत आणि त्या सगळ्याच्या आश्वासनांची पूर्तता करत असताना राज्य सरकारची मदत घ्यावी लागणार आहे लागणार आहे. आमदार साहेबांनी आता सुचवलं आहे की अजितदादाला काही सोडू नका म्हणून. आता मुळात असं आहे की मी अजितदादाला सोडलेलं नव्हतं, अजितदादांनी मला सोडलं होतं, मी अजितदादाला कुठं सोडलं होतं. आणि तुतारीमध्ये माझा प्रवेशही झालेला नव्हता. आदरणीय पवार साहेब तर आजही आमचा आणि तेव्हाही जेव्हा दादा सोबत गेलो तेव्हाही त्याच्याही पूर्वी आमच्यासाठी दैवत आहे, ते कायम दैवत राहतील आणि असणार आहेत. आज साहेबांच्या सोबत आहे, आमदार साहेबसुद्धा आमच्या साहेबांसोबत आहेत. पण विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल या तालुक्याच्या करता त्या त्या ठिकाणी जायची तयारी आहे. सरकार मायबाप असतं, जे सरकारमध्ये प्रमुख असतात त्यांच्याकडे आपल्याला जावं लागतं, त्यांना भेटावं लागतं, त्यांना निवेदनं द्यावी लागतात, मागणी करावी लागते, भांडावं लागतं. ते सगळं या तालुक्यासाठी आम्ही करू.
प्रचार प्रचार
खरं तरी दादा खरं तरी दादा यशवंत माने यांनी तीन हजार कोटीचा निधीचा विकास केला म्हणतात, पण आताच आपण ज्या रोडवरून आलाय तो रोड तुम्हाला कसं वाटलं? येताना रोड खराब होता का तीन हजार कोटीचा रस्ता केलेला असं काय आढळून आलं दिसून आलं?
म्हणून तर मोहोळ तालुक्यानी आणि या मोहोळ शहराने यांना चारी मुंड्या चित केलं आणि या मोहोळ शहराने इतिहास घडवला आणि बारा हजाराचा लीड हे आपल्या राजाभाऊ खरे यांना दिला. आणि तो राग जो आहे खोटं बोलण्याचा, मोहोळबद्दल इतकं आकस ठेवण्याचा आणि मोहोळ शहराकडं कायम केवळ फक्त मोहोळ शहर हे शहाजीराव पाटलांच्या विचाराचं आहे, आपल्या विरोधातलं आहे म्हणून या मोहोळ शहरातल्या लोकांची कायम आपदा करायचं काम हे अनगरकरांनी केलं. आता अनगरकरांची आपदा होण्याची वेळ आलेली आहे.
यशवंत माने यांच्या पराभवास मी स्वतः म्हणजे राजन पाटील जबाबदार आहेत असं सांगितलं.
नाही, त्यांनी ते उमदे मनाने मान्य केले हे बरं झालं. त्यांच्यापेक्षा त्यांची दोन पोरं जे आहेत ह्यांचं कर्तृत्व जे आहे आणि हे त्याला जबाबदार आहे. आणि यशवंत माने हे तेही त्याला तेवढंच जबाबदार आहेत. आणि पूर्ण पन्नास वर्षामध्ये जी काही घाण त्यांनी केलेली आहे, या मोहोळ तालुक्याचा छळ जो केलेला आहे हा छळ त्याला कारणीभूत आहे. त्यामुळे निश्चितपणे ते बोलतात त्यामध्ये तथ्य आहे.
ओके.